मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आशा स्वयंसेविका करता एक मोठी आनंदाची बातमी. आता आशा स्वयंसेविकांना पाच हजार रुपये वाढ मिळणार. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय झालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राष्ट्रीय आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घेण्याचा तसेच अद्ययावत मराठी भाषा धोरण जाहीर करण्याचा निर्णय घेण्यात आला. अहमदनगरचे तसेच वेल्हे तालुक्याच्या नामांतरावर शिक्कामोर्तब करण्यात आले. आशा स्वयंसेविकांच्या मानधनात पाच हजार रुपये वाढ करण्याच्या भोगवटा मूल्याची रक्कम कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला. सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वेल्हे तालुक्यात नाव बदलून राजगड करावे अशी मागणी विरोधी पक्षनेते असताना केली होती आणि त्यामुळे ते करण्यात आले. या पोलीस पाटलांच्या सुद्धा मानधनात भरीव वाढ करण्यात आली. आता त्यांना सुद्धा पंधरा हजार रुपये मिळणार आहे आणि आपल्या आशाताईंना सुद्धा पाच हजार रुपयाची वाढ मिळणार आहे अशी आनंदाची बातमी आलेली आहे. तर ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.